Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव विशाल रणपिसे आणि आमच्या इथं पाली प्रदर्शन पाली पाली पदस्थन म्हणून हे प्रदर्शन असतं. तर हे व्हिएतनामी स्टुडंटनी केलेलं प्रदर्शन आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने इथं जे काय यांना नावं देतात वस्तूंना आणि पक्ष्यांना, प्राण्यांना जी काय नावं देतात ती पाली भाषेमधून कशा पद्धतीने नावं आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे.
त्याच्यात हे मी मिलिंद सोनवणे, हे आमच्या ग्रुपला हे दिलं होतं, इव्हेंट दिला होता.
तसेच
त्याच्यात आम्ही जे व्यावसायिक आहेत, हे persons according to their occupation, त्याच्यात आम्ही सोळा प्रकारचे वेगवेगळे ऑक्युपेशन लोकांचे दिलेले. याच्यात कुंभकार, कुंभार, पॉटर आणि त्याने बनवलेल्या वस्तू, नंतर डॉक्टर, बेकर, रसारियो म्हणजे जॉकी, योद्धो, नंतर सुवर्णकार, गोल्डस्मिथ, त्यांनी बनवलेल्या वेगवेगळ्या वस्तू, नंतर फुलविक्रेता, फुलविक्रेत्याचे ते सगळे खूप टोकरीमध्ये हार वगैरे दिलेले आहेत. नंतर हे बार्बर आहे, नहापितो त्याला म्हणतात. आता हे तीन लिपीमध्ये आम्ही लिहिलेले आहेत. एक जे आहे पाली देवनागरी लिपी, पाली रोमन लिपी आणि इंग्रजी लिपी, याचे तिन्ही प्रकारे लिहिलेले आहेत. आता कसोको म्हणजे फार्मर, फार्मरचा जे रिलेटेड वस्तू आहेत, बैलगाडी आहे, त्याने चढवलेलं धान्य आहे, गाई वगैरे आहेत, बाई याची मोळी वाहून येते ते आहे. त्याच्यानंतर सर हा गोपालो आहे. गोपालो म्हणजे गाई पाळणारा, त्याच्याबरोबर ते सगळे गाई, म्हशी, बक बकरे आहेत. ते बैलाची जोडी ठेवली, त्याला पालीमध्ये गोनो म्हणतात. त्यानंतर मेंढपाळ आहे, त्याला मेंढपाल म्हणतात, ते बकऱ्या शेळ्या वगैरे पाळतात. नंतर दुसरा एक सर शिक्षक आहे, आचार्य, आचार्याचे ते डस्टर आहे, खडू आहे, पाटी दिलेली आहे, रिलेटेड वस्तू. त्यानंतर तुन्नवायू म्हणजे टेलर आहे, टेलरचं पण एक चित्र लावलेलं आहे आम्ही रिलेटेड. त्यानंतर गायको, गायको म्हणजे सिंगर, त्याचा तो माईक आणि त्याचा ते फोटो लावलेला आहे. त्याचबरोबर नटो नर्तकीचं एक लावलेलं आहे. नर्तकीनंतर ब्लॅकस्मिथ कम्मारो, त्याच्या रिलेटेड हातोडी, हॅमर ते लावलेले आहे. अशा प्रकारे हा एक प्रोजेक्ट झालेला आहे. दुसरा ग्रुप प्रोजेक्ट दोन आहे, त्याच्यामध्ये रोजच्या वापरातल्या ज्या भाज्या आहेत, कडधान्य आहे, तेल आहे, त्या पदार्थाने ते दाखवले जातात. उदाहरणार्थ हे तुं तंडूल म्हणजे तांदूळ, गुळ म्हणजे गूळ, लवण म्हणजे लवंग, जिरकम म्हणजे जिरे, नंतर हे उच्छू, उच्छू म्हणजे ऊस, मरीच, मरीच म्हणजे मिरची, नंतर भंडाकी भेंडी, आलूकुंदा, आलूकुंदा, मुलको, वलिभो म्हणजे टरबूज, गोलीपत्त, कदलिफंग, नरिकेलम अशा प्रकारे हे फळं आणि याचं दिलेलं आहे. त्यानंतर सर दुसरा आपला एक प्रोजेक्ट आहे, त्याच्यामध्ये आपण स्टेशनरी, प्रिंटिंग, तसंच गारमेंट्स आणि ऑर्नामेंट्स, म्युझिकल इन्स्ट्रुमेंट याच्या वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रथमतः तुम्हाला वेगवेगळ्या ज्या वापरातले स्टेशनरी आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, रबर आहे, पट्टी आहे, पुस्तक आहे, वही आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या अशा ऑर्नामेंट्स ठेवलेल्या आहेत, बांगड्या आहेत वेगवेगळे. आणि दुसरं एक अट्रॅक्शन म्हणजे बौद्ध प्रसिद्ध ज्या वास्तू आहेत, उदाहरणार्थ लुंबिनी, बोधगया, सारनाथ, कुशीनगर, राजगृह याचे आपण चित्र देखील इथे लावलेले आहेत. त्यानंतर सर आपण पुढच्या एक ग्रुपला एक प्रोजेक्ट प्रोजेक्ट दिला होता, त्याच्यामध्ये components parts of the man's organs and body अशा प्रकारचे, म्हणजे शरीराचे जे जे वेगळे भाग आहे, हर्ट आहे, किडनी आहे, ब्रेन आहे, लिव्हर आहे, फुफ्फुस आहे, डोळे आहे, कान आहेत, नाक आहे, ते सगळ्याचं आपण तिन्ही लिपींमध्ये लिहिलेलं आहे, पाली, रोमन आणि पाली. त्यानंतर सर हे संस्कृतचे विद्यार्थी आहेत, त्यांनी हा खास प्रोजेक्ट केलेला आहे, तर ते तुम्हाला डिटेल्स सांगतील.
हा सर, आम्ही संस्कृतचे आहे.
नाव?
नाव सांगा.
हां, माझं नाव हर्षराज तायडे.
बुद्धिस्ट संस्कृत.
बुद्धिस्ट संस्कृत आम्हाला सब्जेक्ट आहे हा आणि इंटिग्रेटेड पालीलाही हा सब्जेक्ट आहे आणि बुद्धिस्ट स्टडीजलाही हा सब्जेक्ट आहे. तर आम्ही सगळ्यांनी कॉमन मिळून संस्कृतचं हे आम्ही हा म्हणजे एक्झिबिशन केलेलं आहे. इथं हे म्हणजे संस्कृतमध्ये जे विभक्ती असतात त्या विभक्तीला आम्ही इथं प्रेझेंट केलं आहे. हे संबोधन आहे, आठवी विभक्ती, ही पहिली विभक्ती, हे वर्तमान काळ परस्मैपदमध्ये वाक्य लिहिलेले आहेत. हे पण बघा विभक्ती फेमिनाईन वर्डमध्ये, हे बुद्ध वर्डच्या विभक्तीज आणि काही असे स्टेटमेंट्स आम्ही कन्स्ट्रक्ट केले. हे सगळ्या स्टुडंट्सनी इंडिव्हिज्युअली आपापल्या परीने त्यांना जे वेगवेगळे सब्जेक्ट्स दिले होते ते त्यांनी वेगवेगळे सब्जेक्ट्स प्लँक्सवर, चार्टवर डिस्प्ले केलेले आहेत. ह्या पण स्टुडंट्सच आहेत, यांनी हा चार्ट बनवलेला आहे.
सर हे आमच्या गाईड गाईड आहेत, मेन आमच्या टीचर्स आहेत तायडे मॅडम. तर त्यांनी आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं आणि त्यांनी ज्याप्रमाणे गायडन्स केलं त्याप्रमाणे आम्ही सगळं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय सांगाल मॅडम?
अ, आपल्या विभागामध्ये दरवर्षी आपण पाली पदसनम हा अ, ही ॲक्टिव्हिटी घेत असतो. अ, तर पाली डेच्या निमित्ताने आपण हे एक्झिबिशन ऑर्गनाईज करतो आपण.
तर हे संपूर्ण एक्झिबिशन जे आहे ते इंटिग्रेटेड फर्स्ट इयरचे विद्यार्थी आणि फाउंडेशन कोर्सचे विद्यार्थी त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे. तर आपल्याकडे इंटिग्रेटेड कोर्स जो आहे तो पालीमध्ये पण आहे आणि इंटिग्रेटेड कोर्स बुद्धिस्ट स्टडीजमध्ये पण आहे. फाउंडेशन कोर्स पालीचा पण आहे आणि बुद्धिस्ट स्टडीजचा पण आहे. तर फाउंडेशन कोर्स आणि इंटिग्रेटेड चे जे विद्यार्थी आहेत पालीचे आणि बुद्धिस्ट स्टडीजचे, त्यांनी सर्वांनी मिळून हे पूर्ण एक्झिबिशन सेटअप केलेलं आहे. तर आपल्याकडे ज्या डिक्शनरीज अवेलेबल असतात, तर डिक्शनरीजच्या आधारे आपण हे एक्झिबिशन सेटअप करतो आणि आपण वर्गामध्ये त्यांना जे शिकवतो की लिप्यांतर कसं करायचं, रोमन लिप्यांतर टू नागरी लिप्यांतर, तर नागरी ते रोमन, त्याला इंग्लिशमध्ये आपण ट्रान्सलिटरेशन म्हणतो. तर ट्रान्सलिटरेशन करताना एकच शब्द आपण रोमनमध्ये कसा लिहितो, नागरीमध्ये कसा लिहितो आणि त्याचं इंग्लिश किंवा मराठी भाषांतर कसं असतं, हे आपण विद्यार्थ्यांना वर्गामध्ये शिकवतो as a part of their syllabus and as a part of their training. तर त्याचाच एक भाग म्हणून आपण डिक्शनरीमध्ये एक दैनंदिन जीवनामध्ये काही वस्तू ज्या आपल्या उपयोगी वस्तू असतात किंवा दैनंदिन जीवनातले काही शब्द जे दररोज आपल्या आपण ते बोलतो ते शब्द, तर त्यांचं एक छोटीशी प्रदर्शनी आपण मांडतो इथे. तर डिक्शनरीच्या आधारे जसं विद्यार्थ्यांनी पहा इथे छान अरेंजमेंट केलेलं आहे. शेतकरी जो आहे त्याला कस्सक म्हणतात, तर त्यांनी इथे कस्सको लिहिलेलं आहे. परत मग इथे धान्य, त्याला धय्यम आपण म्हणतो, तर छोट्या छोट्या अशा गोण्या तयार केलेल्या आहेत आणि त्या रथामध्ये त्यांनी कार्टमध्ये ठेवल्या आहेत, बुलक कार्टमध्ये. परत इथे जो पुष्पवाणी जो म्हणजे फुल विकणारा, तर त्यांनी फोटो लिहून त्याचं इथे रोमनमध्ये लिहिलेलं आहे, नागरीमध्ये लिहिलेलं आहे आणि त्याचं इंग्लिश भाषांतर करून इथे त्यांनी फुलं मांडलेले आहेत, सुवर्णकार आणि कुंभकार सुद्धा असं. तर ही मांडणी त्यांनी केली आहे, जसे persons according to their occupations, वेगवेगळे त्यांचे जे ऑक्युपेशन्स असतात. इथे परत त्यांनी विद्यार्थ्यांनी इथे छानपैकी मांडणी केलेली आहे इथे. तर बर्ड्स, इन्सेक्ट्स अँड ॲनिमल्स,
हे फॉरेनर विद्यार्थ्यांनी.
हां, आपले जे व्हिएतनामी स्टुडंट्स आहेत त्यांनी ही अरेंजमेंट केलेली आहे. तर इन्सेक्ट्स आहेत, बर्ड्स आहेत आणि ॲनिमल्स. तर त्यांनी एकाच चार्टमध्ये इथे वेगवेगळे पक्षी दाखवले आहेत आणि त्यामध्ये त्यांनी पक्षींना, त्या पक्षीला पालीमध्ये काय म्हणतात त्याचं रोमन आणि त्याचं ट्रान्सलेशन त्यांनी केलेलं आहे. जसं मयूर आहे इथे, पिकॉक आहे, तर त्याला मयुरो असं म्हणतात. पक्षी बर्ड्स पक्षीनो, पक्षी सुको, पॅरेट म्हणजे पोपट म्हणजे सुको, कपोतो म्हणजे कबूतर, असं त्यांनी लिहिलं. आणि ही त्यांनी एक डिक्शनरी तयार केलेली आहे विद्यार्थ्यांनी. खूप त्यांनी खूप छान एक प्रयत्न केलेला आहे. ॲनिमल डिक्शनरी तयार केली आहे, त्याचबरोबर इन्सेक्ट्स डिक्शनरी पण तयार केली आहे. तर लहान मुलांना खूप असं उपयोगी पडेल असं, जसं गोट आहे, गोट, तर त्याला काय म्हणतात पालीमध्ये? एळको म्हणतात. तर एळको रोमन नागरीमध्ये असं लिहितात, रोमनमध्ये लिहिताना एलच्या खाली डॉट लिहितो आपण, तर एळको. मांजर आहे त्याला कॅट म्हणतो, तर बिळालो. तर अशी त्यांनी जसं कुत्रा आहे डॉग, त्याला काय म्हणतात? सुनखो. तर अशी त्यांनी एक खूप सुंदर अशी डिक्शनरी केलेली आहे. पहा इथे सिंह आहे, लेपर्ड आहे, वानरो, मग त्याचं चित्र दिलं. तर लहान मुलांना असं वाचताना त्यांचा त्यांच्यासाठी खूप ते उपयोगी पडेल. असंच त्यांनी इन्सेक्ट्स पण केलेलं आहे. आणि हे आपले जसे इंटिग्रेटेड पालीचे विद्यार्थी आहेत, तर हे एक्झिबिशन जे आहे ते इंटिग्रेटेड बुद्धिस्ट स्टडीजच्या स्टुडंट्सचं आहे. म्हणजे बौद्धांचं जे साहित्य आहे ते पालीमध्ये पण अवेलेबल आहे आणि बौद्ध संस्कृत साहित्यामध्ये पण अवेलेबल आहे. तर हे एक्झिबिशन जे आहे हे बौद्ध संस्कृत साहित्याचे विद्यार्थी आहेत त्यांनी केलेलं आहे. म्हणजे पालीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक विषय असतो संस्कृतचा, बौद्ध संस्कृत साहित्याचा, तर त्यांनी ही मांडणी इथे केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी व्याकरणाच्या आधारे छोटे छोटे वाक्य तयार केलेले आहेत, चित्र वगैरे दाखवून त्यामधून त्यांनी एक वचन, द्विवचन, बहुवचन विभक्तीच्या आधारे त्यांनी मांडणी केलेली आहे. असे छान चित्र दाखवले आहेत त्यांनी. आणि इथे बॉडी पार्ट्स, जसं लहान मुलांना आपण शाळेमध्ये शिकवतो ज्यु ज्युनियर के जीमध्ये असतात तेव्हा की हाताला काय म्हणतात, तसंच विद्यार्थ्यांनी पालीचा पालीमध्ये त्या ऑर्गन्सला काय काय म्हणतात त्याचा एक छोटासा प्रयत्न त्यांनी इथे केलेला आहे. आणि इथे जे आपले आपण साहित्यामध्ये म्हणतो चत्तारी, संवेजनी आणि ठाणानी, म्हणजे चार अशी जागा आहे जिथे प्रत्येकाने व्हिजिट करायला पाहिजे. तर त्यांनी इथे वेगवेगळे अजून एक्सकेवेटेड जे साईट्स आहेत ते सुद्धा त्यांनी इथे दाखवलेले आहेत. जसं बोधगया आहे, लुंबिनी आहे, कुशीनगर आहे, सारनाथ आहे. परत आपलं जे स्टेशनरी आयटम्स जे असतात आपले दैनंदिन जीवनातले, पेन्सिलला काय म्हणतात, अभ्यक लेखणी, परत लेखणी, लाईनला काय म्हणतात तर रेखा म्हणतात, पुस्तकाला काय म्हणतात पोथक म्हणतात. तर विद्यार्थी असं दैनंदिन जीवनामध्ये त्यांना जे छोटे छोटे शब्द आहेत तर त्यांनी ते करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण पाली डे साजरा करतो दरवर्षी आपल्या विभागामध्ये. अनागारिक धम्मपाल जे आहेत त्यांचा जन्मदिवस जो आहे तो आपण पाली दिवस म्हणून साजरा करतो, कारण त्यांचं खूप कॉन्ट्रीब्युशन आहे पालीला. तर अशीच तेच अजून thank you so much.
मग आता या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही विद्यार्थ्यांना काय आवाहन करू शकता?
त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना हेच सांगणार की आपण ज्या पद्धतीने असा खेळीमेळीमध्ये आपण जो अभ्यास करतो तर तसाच तुम्ही अभ्यास करा आणि हा अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत विद्यार्थ्यांपर्यंत जेवढा जास्त पोहोचेल अशा एक्झिबिशनच्या रूपाने किंवा मांडणीच्या रूपाने सोशल लेवलवर सुद्धा हा अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत कसा पोहोचेल याचा प्रयत्न आपण करू शकतो.
आणि इतरांना प्रोत्साहित करण्यासाठी सुद्धा आम्ही सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलेलं आहे.
येस.
आमच्या नि- मित्रांना, नातेवाईकांना, ते सुद्धा आता त्या मॅडमची मुलं येऊन गेली. आम्ही असं सगळ्यांना प्रोत्साहित करतो, त्यामुळं इन्स्पिरेशन मिळून ते पुढच्या वेळेस ॲडमिशन घेतील आणि त्याचा परत याच्यासाठी सुद्धा उपयोग होईल.
Thank you.
Thank you, thank you.
Thank you, thank you sir.
Bahujan Sainik Maharashtra लाईव्हला like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.